Maharashtra शासनाच्या महसूल सप्ताहानिमित्त तहसील कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांची तहसील कार्यालय पाहणी व माणुसकीची भिंत या योजनेचे उद्घाटन तसेच तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतींची पाहणी करून समाधान व्यक्त केलं. यावेळी जिल्हाधिकारी यांचे स्वागत तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांनी केलं. जिल्हाधिकारी यांनी तहसील कार्यालयाच्या कक्षामध्ये विविध कार्यालयातील विभागांचा आढावा घेतला. गटविकास अधिकारी प्रशांत नाटकर, तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे, नायब तहसीलदार बबन राठोड, महसूल पुरवठा निरीक्षक शीतल राठोड आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी तालुक्यातील कामांचा आढावा सुद्धा घेतला. त्यानंतर तहसील कार्यालयातील प्रत्येक विभागामध्ये त्यांनी भेट देऊन पाहणी केली, तसेच कर्मचाऱ्यांना कामाबाबत विचारणा सुद्धा केली. महसूल सप्ताहानिमित्त आयोजित तहसील कार्यालयातील रांगोळी स्पर्धेचे यावेळी जिल्हाधिकारी यांनी पाहणी करून माणुसकीची भिंत या कर्मचारी व अधिकारी यांनी जमा केलेल्या कपड्यांचे गरजूंना वाटप करण्यात आले. या दौऱ्यामध्ये चांदूर रेल्वेचे उपविभागीय अधिकारी रवींद्र जोशी, नांदगाव खंडेश्वरचे तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, नायब तहसीलदार बबन राठोड, गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर, तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे, पुरवठा निरीक्षक शीतल राठोड तसेच सर्व कर्मचारी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.